Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक दिनांक तीन डिसेंबर रोजी संपन्न होत आहे आणि याच निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे तो सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आहे. आता उमेदवारी अर्ज दाखल करण्याला जेमतेम एकमेव दिवस हा सोमवारचा उरलेला आहे. जेमतेम एक दिवस उरलेला असताना अद्यापही कोणत्याही प्रमुख उमेदवाऱ्या या ठिकाणी दाखल झालेल्या नाहीत. आज शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी फलटण नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी जेमतेम चार उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत आणि प्रामुख्याने दोनच उमेदवाराचे हे चार उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. यामध्ये थेट नगराध्यक्षपदासाठी एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे, तो भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक अशोकराव जाधव यांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांनीच या ठिकाणी नगराध्यक्ष नगरसेवक पदासाठीही दोन प्रभागातून, यामध्ये प्रभाग क्रमांक पाच आणि प्रभाग क्रमांक सातमधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर सचिन गानबोटे यांनी प्रभाग क्रमांक नऊ ब मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या दोघांव्यतिरिक्त अद्यापही एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. यामुळे आता सोमवार हा शेवटचा दिवस असून या दिवशी मात्र उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जोरदार या ठिकाणी शक्ती प्रदर्शन होणार आहे होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. मोठ्या संख्येनं या ठिकाणी एकाच दिवशी सर्व पक्षीय, यामध्ये प्रामुख्याने महायुती असेल, त्याचबरोबर राजे गट असेल, त्याचबरोबर शिवसेना असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असेल, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, बहुजन समाज पक्ष असेल, आर पी आय असेल आणि अपक्ष असतील, या सर्वांचे उमेदवारी अर्ज आता सोमवारी दाखल होणार आहेत. आणि याचमुळे आता मोठी चुरस निर्माण झालेली आहे, सस्पेन्स कायम आहे आणि दोघांचेही ठरता ठरेना असे जे हेडलाईन आपण दिले आहे, थंबनेल दिले आहे की दोघांचेही ठरता ठरेना, यामध्ये एकांचे म्हणजेच माजी महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार ठरेनात असा प्रश्न निर्माण झालेला आहे. यामध्ये दोन प्रब प्रबळ दावेदार आहेत. माजी विरोधी पक्षनेते माजी विरोधी पक्षनेते तथा ज्येष्ठ नेते मा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे बंधू शमशेरसिंह नाईक निंबाळकर आणि माजी नगराध्यक्ष दिलीपसिंह भोसले या दोघांमध्ये ठरता ठरेना अंतिम नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण महायुतीचे. दुसरीकडे राजे गटाचे राजे गटाचे गेल्या काही दिवसांपासून राजे गट हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पुन्हा प्रवेश करणार अशा चर्चा होत्या. मात्र गेल्या दोन दिवसांपासून राजे गट हा शिवसेनेमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा फलटण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात रंगत आहेत. या याचमुळे राजे गटाचेही ठरता ठरेना अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. राजे गटाकडून गेल्या काही दिवसांपासून श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांचं नाव आघाडीवर आहे. त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष राहिलेले श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांचंही नाव राजे गटाकडून प्रामुख्याने चर्चेत आहे. राजे गटाचे अद्यापही एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही, त्यामुळे राजे गटाचेही ठरता ठरेना अशी परिस्थिती आहे. दुसरीकडे राजे गट आणि महायुती वगळून इतरांचेही अद्यापही ठरलेले नाही. आता त्याकडेही जाण्यापूर्वी दुसरी घडामोड, आज महायुतीची सुकाणू समितीची बैठक पार पडलेली आहे. सुकाणू समितीचे सर्व अधिकार ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील यांना देण्यात आलेले आहे. आता ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील यांच्याकडून अंतिम नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण याबाबत अधिकृत घोषणा होते का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर सुकाणू समितीचे प्रमुख ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील हे अंतिम उमेदवार, जे सत्तावीस नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, यामध्ये चौदा महिला, तेरा पुरुष आणि थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यावरती अंतिम शिक्कामोर्तब करतात का आणि कधी करतायत याकडे लक्ष लागून राहिलेले आहे. जी अंतिम यादी आता अद्यापही बाहेर पडायला तयार नाहीये. आता जेमतेम सोमवारचा दिवस बाकी आहे, रविवारचा दिवस उद्या सुट्टी राहणार आहे आणि सोमवारी मात्र अंतिम यादी या ठिकाणी मिळणे अपेक्षित आहे, सर्वच पक्षांकडून मिळणे अपेक्षित आहे. दुसरीकडे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय भोसले यांनी नमस्ते फलटणशी बोलताना सांगितले आहे की आम्ही आता स्वबळावरती लढणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे आणि याबाबतचे उमेदवारीही अर्ज आम्ही दाखल करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. सोमवारी त्यांच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना एकत्र येणार का याबाबतही सस्पेन्स होता. मात्र आता शिवसेनेने अधिकृत भूमिका घेतली आहे. त्यामुळे शिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुखांनी नमस्ते फलटणशी बोलताना सांगितलं आहे की आम्ही स्वबळावर लढणार आहे, म्हणजे स्वबळावरती उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. तर दुसरीकडे राष्ट्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जे प्रदेश सरचिटणीस राजाभाऊ निकम यांनी या ठिकाणी आम्ही एकत्र लढणार असल्याचं सांगितलं होतं. मात्र त्यांच्याकडून आता अधिकृत काय भूमिका पुढे येते, त्यांच्या माध्यमातून किती उमेदवार उभा केले जात आहेत, धर्मराज पाटील जे फलटण तालुका अध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून आता उमेदवारी या ठिकाणी तयार करण्याचं सुरू आहे. त्यांच्या माध्यमातून किती उमेदवार रिंगणात उतरत आहेत हे पाहणं हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर या ठिकाणी शिवसेना शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे उमेदवार किती रिंगणात उतरत आहेत, त्याचबरोबर राजे गट हा शिवसेनेमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा गेल्या दोन तीन दिवसांपासून फलटण शहरामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झालेल्या आहेत. आता अंतिम याला काय रूप मिळतंय, शिवसेने राजे गट शिवसेनेत प्रवेश करणार का, त्यांचे उमेदवार सर्व रिंगणात उतरणार का, याकडे संपूर्ण फलटण शहरासह फलटण तालुक्याचे, सातारा जिल्ह्याचे याचबरोबर राजकीय विश्लेषकांचे लक्ष लागून राहिलेले आहे. दुसरीकडे जिल्ह्यात असेल, जिल्ह्यातील ज्या काही इतर नगर परिषद आहेत यांचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर होत आहेत, त्यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येत आहेत. मात्र फलटणला दिनांक दहा नोव्हेंबर रोजीपासून म्हणजे सोमवार दिनांक दहा नोव्हेंबरपासून आज शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबरपर्यंत सस्पेन्स कायम आहे. यामुळे साहजिकच फलटणला आपले उमेदवार फोडू नयेत, आपल्या उमेदवारावरती दबाव येऊ नये यासाठी सर्वच आघाड्यांकडून जबाबदारी घेतली जाते. बंडखोरी होऊ नये, इतर पक्षांना संधी मिळू नये या दृष्टिकोनातून अगदी शेवटच्या दिवसांपर्यंत उमेदवाऱ्या दाखल करण्याचा सस्पेन्स कायम ठेवण्यात आला आहे. त्याचमुळे आता सोमवार हा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी उमेदवाऱ्या कशा प्रकारे दाखल होत आहेत याकडे संपूर्ण तालुक्याचं, शहराचं लक्ष लागून राहिलेलं आहे. माध्यमांचंही लक्ष याकडे लागून राहिलेलं आहे. प्रामुख्याने फलटणची निवडणूक यावेळेस नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण आहे आणि सर्वसाधारण नगराध्यक्ष असल्यामुळे तुल्यबळ उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरणार का याकडे लक्ष लागून राहिलेले आहे. या याचमुळे सस्पेन्स हा शेवटपर्यंत कायम राहिलेला आहे. एक एक दुसरीकडे प्रचाराला दिवस खूप कमी आहेत, जेमतेम आठ ते नऊ दिवस प्रचाराला आहेत. मात्र याचीही तमा न बाळगता याद्याच मात्र याद्या तयार आहेत, म्हणजेच राजेगटाची अंतिम जे उमेदवार आहेत त्यांची यादी तयार आहे. दुसरीकडे महायुतीची ही यादी तयार असल्याचं खाजगीत सांगण्यात येत आहे. मात्र उमेदवाऱ्या दाखल करायला शेवटचा दिवस, कारण बंडखोऱ्या रोखताना सर्वच म्हणजेच प्रमुख दोन गट आहेत, राजे गट असेल मग त्याचबरोबर महायुती असेल, यांना बंडखोऱ्या रोखताना मोठी समस्या निर्माण होऊ शकते. त्याच दृष्टिकोनातून बंडखोरीला कुठेही वाव न देण्याच्या दृष्टिकोनातून उमेदवारांचा सस्पेन्स कायम आहे. आता अंतिम दिवसावरती हे येऊन ठेपलेलं असताना फलटण येथील जी नगर परिषद आहे, नगर परिषदेच्या तिसऱ्या मजल्यावरती उमेदवाऱ्या स्वीकारण्यात येत आहेत आणि शेवटच्या दिवशी आता फलटण शहरातील जे मध्यवर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसर असेल, त्याचबरोबर महावीर स्तंभ असेल आणि नगर परिषद एरिया असेल, सोमवारी मात्र या ठिकाणी प्रचंड गर्दी होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. आता शेवटच्या टप्प्यामध्ये उमेदवारी अर्ज दाखल होणार असताना नेमके उमेदवार कोण असणार याबाबत सस्पेन्स कायम आहे. उमेदवारांची ही धाकधूक मोठ्या प्रमाणावरती वाढली आहे, कारण विचार केला तर एका जागेसाठी एका जागेसाठी तीन चार उमेदवार हे महायुतीकडून इच्छुक आहेत, अनेक जागांसाठी इच्छुक आहेत, तर दुसरीकडे राजगटाकडेही मोठ्या प्रमाणात इच्छुकांची संख्या आहे. याचमुळे शेवटच्या टप्प्यामध्ये कोण त्या जागेसाठी पात्र होतंय, उमेदवारी कोण दाखल करतंय, अधिकृत आघाडीसाठी पुन्हा शेवटी आघाडी तयार करायची असेल तर अधिकृत आघाडीचे पत्र द्यावे लागते आणि यामध्ये अंतिम उमेदवार कोण असणार हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आणि दुसरीकडे उमेदवारी भरल्यानंतर उमेदवारीची बंडखोरी होऊ नये या दृष्टिकोनातून प्रत्येक दोन्हीही पक्ष असतील किंवा सर्वच पक्ष असतील या ठिकाणी काळजी घेत आहेत. यामुळे अंतिम यादीमध्ये कोण कोण उमेदवार असणार हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सोमवार हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अंतिम दिवस आहे. सोमवार दिनांक पन सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत आणि त्यानंतर सतरा तारीख संपल्यानंतर अठरा नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्जांची छाननी होणार आहे. यामध्ये वैध अवैध ठरणार आहे. तर त्यानंतर चार दिवस या ठिकाणी उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. म्हणजेच एकवीस नोव्हेंबर अखेरपर्यंत अंतिम उमेदवारी अर्ज माघारी घेता येणार आहेत आणि त्यानंतर मात्र एकवीस नोव्हेंबर नंतर चिन्हांचं वाटप होणार आणि त्यानंतर प्रत्यक्ष रणनीती सुरू होणार, रणधुमाळी सुरू होणार, प्रचाराच्या तोफा या ठिकाणी धडधडणार आहेत. यावेळेस फलटणला निवडणूक पहिल्यांदाच गेल्या तीस वर्षानंतर पहिल्यांदाच अतिशय तुल्यबळ निवडणूक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामुळे प्रचारातील मुद्देही अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. फलटण शहर दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे आणि या वाढत्या शहरामध्ये अनेक या ठिकाणी सुविधा असतील, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा असतील, रस्त्यांच्या सुविधा असतील, शिक्षण असेल, बेरोजगारी असेल, आरोग्य असेल आणि वाढते शहरीकरण असेल, फलटणचा रिंग रोड असेल, फलटण मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि हे सर्व प्रश्न आता यामध्ये चर्चेत येणार आहेत. जे काही ज्यावेळेस प्रचार प्रत्यक्षात सुरू होईल त्यावेळेस मोठ्या प्रमाणावरती हे प्रश्न समोर येणार आहेत. याचमुळे आता अंतिम उमेदवार कोण होत आहेत आणि अंतिम नगरसेवक पदाचे उमेदवार जे सत्तावीस नगरसेवक निवडून जाणार आहेत, यामध्ये चौदा महिला तेरा पुरुष निवडून जाणार आहेत. गेल्या वेळेस पंचवीस नगरसेवक होते, यावेळेस सत्तावीस नगरसेवक आहेत आणि यावेळेस दोन नगरसेवक वाढलेले आहेत. यामुळे आता अंतिम नगरसेवक कोण कोण निवडून जाणार, सर्वात महिलांची संख्या जास्त आहे, चौदा महिलांची संख्या असल्यामुळं अनेकांना आपल्या इच्छुक स्वतः इच्छुक असूनही आपल्या पत्नीला रिंगणात उतरावे लागणार आहे. कारण पुरुषांची जागा आहेत त्या तेरा जागा आहेत आणि महिलांच्या जागा आहेत त्या चौदा आहेत. एकने महिलांची जागा जास्त आहे. त्याचबरोबर जे नगराध्यक्ष पदाचे आहे ते सर्वसाधारण आहे. या या ठिकाणी म्हणजेच सर्वसाधारण जागेवरून कोण निवडून जातं हेही महत्त्वाचं राहणार आहे. एकंदरीतच विचार केला तर उमेदवारी जसजशी जवळ येत चालल्या, निवडणूक जसजशी जवळ येत चालली आहे तसतशी या ठिकाणी आता चुरस वाढत चाललेली आहे. आता जेमतेम अगदी सोळा ते सतरा दिवसावरती सतरा दिवसांनी नगराध्यक्ष फलटणला नव्याने मिळणार आहेत. अगदी दिवस कमी होत चाललेले आहेत आणि प्रचार प्रचारालाही आता सुरुवात होणार आहे. अंतिम उमेदवार कोण असणार यावरती प्रचाराचं समीकरणही अवलंबून असणार आहे आणि याच दृष्टिकोनातून आता सस्पेन्स हा कायम राहिला आहे. तो नगराध्यक्षपदाचे उमेदवार अंतिम रिंगणात कोण येणार याबाबत मोठी उत्कंठा सिगेला येऊन पोहोचलेली आहे. दुसरीकडे आता दिग्गज नेते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर दुसरे दिग्गज नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या तोफा धडाडणार आहेत आणि त्यांच्याकडून आता या ठिकाणी एकमेकांवरती जोरदार टीकास्त्रही सोडलं जाणार असल्याचंही संकेत मिळत आहेत. कारण गतवेळच्या निवडणुका ज्या विधानसभेची निवडणूक झाली त्या अगोदर लोकसभेची निवडणूक झाली होती आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर लोकसभेला मोठ्या प्रमाणावरती एकमेकांवरती टीकास्त्र सोडण्यात आलं होतं आणि त्याच नंतर लोकसभेनंतर तब्बल एक वर्षभरानंतर लोकसभेनंतर एका वर्षाने निवडणुका झाल्या विधानसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकालाही मला वाटते सहा महिन्यांनी झाल्या आणि या निवडणुकीतही जोरदार टीकास्त्र झाले होते, एकमेकांच्या बद्दल जोरात टीका झाल्या होत्या. त्यामुळे पुन्हा एकदा आता त्याच पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदाची निवडणूक, त्याचबरोबर नगरसेवकांची आणि फलटण तालुक्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची निवडणूक, दोन्हीही नेते एकमेकांवरती टीके टीका करण्याची एकही संधी दवडणार नसल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे आता अंतिम उमेदवार कधी होत आहेत आणि त्याचबरोबर अंतिम उमेदवार झाल्यानंतर या ठिकाणी प्रत्यक्ष प्रचाराचा नारळ कधी फुटणार आणि नारळ फुटल्यानंतर जी रणधुमाळी सुरू होणार आहे त्याकडे संपूर्ण फलटण तालुक्यासह फलटण शहर आणि जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. जिल्ह्यामधल्या ज्या काही आठ नऊ नगर परिषदा प्रमुख आहेत यामध्ये प्रामुख्याने फलटणची निवडणूक सगळ्यात जास्त काटेकी टक्कर, पहिले जे दोन तीन क्रमांक आहेत त्यामध्ये निश्चितपणानं फलटणचा क्रमांक आहे. कारण या ठिकाणी गेल्या दोन निवडणुका अतिशय तुल्यबळ झाल्या होत्या, त्याच पार्श्वभूमीवरती ही ही निवडणूक अतिशय तुल्यबळ होणार असल्याचे स्पष्ट संकेत या ठिकाणी मिळत आहेत. यामुळे आता आता सोमवारपर्यंत अ, मात्र उमेदवार कोण कोण रिंगणात उतरणार हे सोमवारी दुपारी तीन वाजताच अ, निश्चित होणार आहे. दोन्हीही आघाड्या असतील, त्याचबरोबर अ, जे काही इतर पक्ष आहेत यांच्या माध्यमातून कोण कोण आता रिंगणात उतरतंय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या घडामोडीकडे आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बारीक लक्ष ठेवून आहोत आणि ज्या काही छोट्या मोठ्या घडामोडी आहेत या आपण दररोज तुमच्यापर्यंत Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवत राहणारच आहोत. अ, खरं तर या काही आजच्या घडामोडी होत्या, यामध्ये प्रामुख्याने सुकाणू समितीचे सर्वाधिकार ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील यांना देण्यात आलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून आता कोण उमेदवार अ, नगराध्यक्ष पदाचे होत आहेत, नगरसेवक पदाचे उमेदवार कोण होत आहेत हे हेही पाहावे लागणार आहेत. दुसरीकडे राजे गट अ, हा शिवसेनेमध्ये प्रवेश करणार ही एक आजची घडामोड अ, अ, चर्चिली जात होती. सगळीकडे फलटण तालुक्यामध्ये जोरदार चर्चा होती. यावरती अधिकृत कोणतीही भूमिका राजे गटाकडून अद्याप जाहीर झालेली नाही, त्यामुळे याही घडामोडीकडे आम्ही बारीक लक्ष ठेवून आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर अ, आप- पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. थांबूया आजच्या या व्हिडिओमध्ये, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.